पैठण तालुक्यातील प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र वडवाळी येथील श्री लक्ष्मी बालाजी मंदिरातील दानपेटी रविवारी मध्यरात्री फोडून चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडल्याचं दुसऱ्या दिवशी सकाळी उघडकीस आल्यानंतर ग्रामस्थांकडून तातडीनं खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहे. बंद पडलेल्या जुन्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या जागी सोलार पॅनल आधारित सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. मंदिरात चोवीस तास तिसऱ्या डोळ्यांचं वॉच असणार आहे. दानपेटी फोडण्याच्या घटना यापूर्वी तीनदा घडल्या असून ग्रामस्थांकडून संताप व्यक्त केला जातोय. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे व पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी घटनास्थळी भेट देऊन संपूर्ण मंदिर व परिसराची बारकाईनं पाहणी केली आहे. श्वान व फिंगरप्रिंट पथकांनीही पाहणी करून तपास सुरू केला आहे. या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ब्युरो चीफ एकनाथ काळे, बुलंद आवाज, पैठण.